कन्नड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत मोहरा यांनी पर्यावरण संवर्धन होण्यासाठी पुढाकार घेत ग्रामपंचायत आणि सामाजिक वनीकरण विभाग छत्रपती संभाजीनगर वन परिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण परिक्षेत्र कन्नड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संयुक्त विद्यमाने मोहरा गावठाण क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे तीन हजार पर्यावरणपूरक झाडांची भव्य वृक्षारोपण केले आहे. यावेळी चिंच, जांभूळ, फळझाडे आणि देशी विविध प्रकारचे तीन हजार पर्यावरणपूरक झाडांची भव्य वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाचे संतुलन राहावे, संवर्धन व्हावे, तसेच आपल्या भागामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडेल आणि परिसर सुजलाम सुफलाम होईल या उद्देशाने भव्य वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. गाव परिसरामध्ये दरवर्षी अशा प्रकारे भव्य वृक्षारोपण करून संगोपन करणार असल्याचं मत सरपंच समाधान गाडेकर यांनी व्यक्त केलंय. लावलेल्या वृक्षांचे संगोपन करण्याचे देखील कार्य आम्ही या ठिकाणी करणार आहोत, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये ग्रामसेवक सदस्य, आजी माजी सदस्य, जिल्हा परिषद शाळा तसेच कैलासवासी पुंडलिकराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे विद्यार्थी, प्राथमिक आरोग्य केंद्र अधिकारी कर्मचारी, कृषी विभाग कर्मचारी, मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी, निसर्ग मित्र यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. तसेच झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत घोषणा देखील दिल्या आणि प्रभात फेरी काढून जनजागृती केली आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
आज ग्रामपंचायत मोहरा आणि कैवल्यवासी पुंडलिकराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मोहरा तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरा यांच्या संयुक्त विद्यमानाने या फॉरेस्ट्रीमध्ये आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. वृक्षारोपणाबरोबरच वृक्ष संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या चिमुकल्यांनी, ग्रामस्थांनी आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, सोसायटी सदस्य सर्वांनी अगदी विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी मिळून जवळजवळ तीन हजार झाडं या ठिकाणी रोपण केलेली आहेत. आणि आम्हा सर्वांना माहीत आहे की या वृक्षारोपणाबरोबर वृक्ष संवर्धन होणं ही काळाची गरज आहे. कारण काही ठिकाणी असं होतं की आपण एक झाड त्या खड्ड्यामध्ये लावतो आणि पुढील वर्षी पुन्हा त्याच खड्ड्यात आपण पुन्हा झाड लावतो. याचा अर्थ असा होतो की आपण वृक्षारोपण करतो फक्त फोटो सेशनसाठी, मग संवर्धनसुद्धा आपली गरज आहे आणि आपली जबाबदारी आहे. आणि निश्चितच मोहरावासियांनी आम्ही सर्व शिक्षक बंधू, मुख्याध्यापक आमचे सर्व आणि विद्यार्थी, सरपंच, उपसरपंच या सर्वांनी जबाबदारी घेतलेली आहे की हे वृक्षारोपण करत असताना वृक्ष संवर्धनसुद्धा आमची ही जबाबदारी आहे. धन्यवाद.
आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरा व कैलासवासी पुंडलिकराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मोहरा या दोन्ही शाळेंनी मिळून वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात तीन हजारांपेक्षा जास्त झाडे लावले. यामध्ये ग्रामपंचायत सदस्य व आमच्या दोन्ही शाळेंचे सहशिक्षक यांनी आपला सहभाग नोंदवला. याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.